The news line, अचूक वेधक.
भटक्या कुत्र्यांच्या त्रासाने कराडकर त्रस्त. कराड नगर परिषद हद्दीमध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून समस्त कराडकर भटक्या कुत्र्यांमुळे फार त्रस्त आहेत. तीन वर्षांपूर्वी भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये एका लहानग्याचा बळी गेल्याची घटना घडली होती. दुर्दैवी घटनेनंतर कराड शहरामध्ये संतापाची तीव्र लाट उसळली होती. प्रशासनाकडून बोळवण करणारी कारवाई झाली होती. मात्र भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यामध्ये कराड नगरपालिका सपशेल अपयशी ठरल्याचे दिसत असून नागरिकांमधून वारंवार भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी करणारी निवेदने देण्यात आली असली तरी प्रशासन मात्र ठोस कृती करण्यासाठी बिलकुल तयार नसल्याचे संतापजनक चित्र आहे. काल परवा कराड नगर परिषदेच्या परिसरात खेळणाऱ्या दोन लहान मुलांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रसंगावधान राखत तेथील जागरूक नागरिकाने तत्काळ धाव घेऊन कुत्र्यांना हटकल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. कुत्र्यांच्या हल्ल्याच्या भीतीने अनेक अपघातही घडलेले आहेत. रात्रीच्या वेळेस घराबाहेर पडणेही कठीण बनले आहे. तरी कराड नगर परिषद प्रशासनाने पुन्हा एकदा भटक्या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा, निर्बीजीकरणाची मोहीम संपूर्ण यशस्वी व्हावी यासाठी ताबडतोब पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
The news line, अचूक वेधक.